पाऊस नक्की काय करता काय समजत नाही. पाच दहा पाच दहा मिनिटांनी पडता. आपल्या गोट्यात जाऊया वाड्यामध्ये. पाऊस पडता आपलो तरी वाट धावत जाऊया गावात. आणि आपले म्हशी होते दोन, आणि दोन वासरा. आणि पावसाचा वातावरण बघा कसा होता. सीन पण भारी वाटतं आपल्या हयसर हे दोन घरांच्या मध्ये. हे बघा. तर आत्ताचो व्हिडिओ मेन असा ना, म्हणजे दोन व्हिडिओ केले, सकाळचो एक आणि आताचो एक. तर आता आपल्या जावचा तरी जावचा आपण फक्त हाक मारल्याने विचारायने फक्त चल म्हणान, तर थंय अळमी काढू. तर म्हटलं चला, जर जागा का आपल्याला माहीत नाही खंय ती परफेक्ट, तर आपण आता जाऊया. तर आत्ताच पाऊस पाच दहा मिनिटं थांबान जायचा होता. तर बघूया किती उशीर लागत. पाऊस आहे त्याच्यावर आपला असा आणि आपल्याला खालती बसलाय बघा, गमता असो तर खालती गेला. पाणी राहता गळत. तर पाऊस पण भाव मोठो चिडवा वाटता, जाता काय नाही समजत नाही. आणि कोंबडी आपल्या म्हणजे पावंडर बसली आहे जाऊन. भोचू फक्त जात जाता नाही दारू उघडा म्हणा. तर बघूया पाऊस कदवा जाता कदवा पावसा. तर आणि आपले आबा आणि मी आपलो भिजत मस्त आता आंघोळ करूची म्हणून भिजत. सकाळचं तर असताना छत्री बित्री घेऊन येऊ होती. आणि व्हिडिओ क्वालिटी कशी आहे ती समजत नाही. म्हणजे म्हणजे वन ट्वेंटी एफ पी म्हणजे वन ट्वेंटी पीमध्ये वन एटी पी आणि हो सिक्स्टी एफ पी एसमध्ये पण पावसात फॉग जर असलो कॅमेऱ्यासमोर तर धुरकट गमात आपल्याला समजत नाही. कारण मी जास्त वापरूक नाही, कारण की मी फोनवर ना जास्त शूटिंग करते त्यामुळे. असं वाटता बघा मस्तपैकी सगळं चिखल, बापरे. वातावरण ढगाळ पावसाचा मरणाचा. बघून घ्या कसा होता. तडे आपल्या आई या नडता आणि आपल्या लय वर जावचा अरे ओ अर्धा एक किलोमीटर पर्यंत. आणि मस्त वाटतं एकदम भिजत भिजत. आधी कॅश सोय नाही आधी जाते, त्यामुळे असे कॅश कापते नाही तर मी असे कॅश कधी कापीतच नाही, पहिली गोष्ट म्हणजे. तर बघूया अजून किती उशीर लागतात जाऊ, लय वर तर जायचा. तर स्वागत आहे एका नवीन व्हिडिओ. तर मध्येच प्लॅन फिक्स झालो की आबांसोबत जायचं आपल्या अळमी काढू. तर बघूया त्याची जागा असती. अरे आपला आबा व्हाळाक पाणी बघ असता येईला. पाच दहा मिनिटात फक्त पाऊस पडलो पण पाणी बघ असा येईला. इतक्या पाणी असता पण इतक्या येईला. त्यावरनं विचार करा, पाच दहा मिनिटं पडता पण किती मोठा थेंब्यांचा पाऊस पडता.
वारा बिरा हा बऱ्यापैकी. आबा आपले कॉय घेऊन येतात, मी आपलं इथे भिजत. तरी आपले शिवरा शिवरा पडतात पावसाची बारीक बारीक. त्या बघ मस्त वाटतं एकदम, धुक्या धुक्या असं वाटतं खाली पडला असा. दिल गार्डन गार्डन हो गया. आहे ना जाऊचा. मी आपलं म्हटलंय पाऊस पडता म्हटला भिजन घ्यावया वाईट तरी पावसान. पावसात गेलो पोपट झाला माझं. या बघा ओझर लागले खालती लावू सांगा होई आता. हो, just looking like a wow. तर बघूया अजून गेल्या पंधरा मिनिटांनी चलता. आता पोचून आता पोचून अजून काय पोचाक नाही. अजून बऱ्यापैकी वर जावचा, बऱ्यापैकी लय जाऊचा वर मित्रांनो, लय लय ऐकत नाही. तर आपल्याक जाऊचा ना आपण त्या पांदीक आपण लागला सध्या. तर अजून वाटतं पंधरा वीस मिनिटं आपल्या लागतं लागतली जाऊ. त्यामुळे काळोखामधल्या स्वयं गमत काय माहीत नाही, कारण की आपले टी व्ही जी असणार ती मी लो करून ठेवतो त्यामुळे ऐकाक पण सोन्या होतो नाही, कारण की आपण केस लावला ना ती वॉटर त्यामुळे, नाही तर कॅमेऱ्याची वाट लागत. बाकी काय मॅन वर्सेस वाईल्ड यावंच लागतं. तर हडे वाट आहे बघा कशी जावची हाती आपल्या माहीत ना, वाकान जायचं हाय वाकून हडे घुसते माका समजत नाही काय. हडे जावचा सगळा पिचीत जातोय डुकरासारखी आलत गाव. काटो बिटो लागत भीती वाटतं आधी, एकदम हॉरर वाटतंय, हॉरर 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 मॉरल. हा हा आयचा बिळा बिळा होत घुशीची. आबा आपले येतो असतो ते बघा आरामात यावा आहे ना, खाली सर काट्यात जात लाव गेला होता गडगड शपथ काय ते अडकला पायात.
हे बघा अडे खालती खालती सून उतरा होया, बाकीचा मोरो व्हिडिओ स्टॉप करूया आधी खाली उतरूया, नाही तर आम्हीच जाऊ खालती. मोठी होत उतरान तुमका देखवते खालती. आत्ता सर्व भेटतंय मी आत्ता आत्ता पाऊस आहे मस्त गावात. आणि वाट आपल्याला माहित नाही खेळायची, आबांकात माहित, आबा खंय जाते थोडे आपण जायचा. कसा वाटता बघा एकदम भूतिया, भारी वाटता ना बघा बघा. हॉरर काय काहीतरी म्हणतात आठवत नाही मग, हॉरर फिल्म नाही जमत बोला. हा हडे हडे असं मी हडे काय माहित नाही, पण पुढे होत आणि हडे मध्ये मध्ये ना गॅप हा. चप्पल इंटरनॅशनल हा आपला बटातनाच येता निकळान. खडे जावचा बघा अजून एकदम भूतिया वाटता एकदम. माझी फाटता पाठी येतो. हा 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 पाऊस आला मोठा, आता वाटता दिसतोय असो. खडे हा हो खूपच हो खूपच. हा तडे आवचा आपला तडे, चला चला एकदम भारी वाटता. दिल गार्डन गार्डन हो गया. हा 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 आता सण गमत असला तुमका एकदम भारी वाटता. वाट आहे ना जावची. चप्पल अडकला आबांचा आहे ना हा वाट पुन्हा वाटता आहे ना, म्हणजे आपल्या कधी काही वाटतं काय माहित नाही. आणि पाणी बघा कसला आता भारी वाटता. तर फायनली आपण खाली उतारला आणि पायाखालीच बघूया हत काय, जर पाय पडात तर तितकी वाया ती बघा येत नाही हत अजून वर होत. हो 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 हळू आबा कसला वाव मोडला. मित्रांनो कोकणातला पांढरा सोना. तर ह्याच्यातली ना थोडीशी काढून घेऊन गेलो आपलं शर्दो का, त्यामुळे इतकी येत नाही तर खूप असणार. ही बघा हे बघा मोठे आहेत कडे हो.
आपले आबा काढू करतच सुरू. आता आपण पण काढूया. सवडा येता ओ अशी येत खानान काढू गाव होते मग मजा येता. आधी आपल्याक सवय नाही पहिली गोष्ट म्हणजे. हा इला वाईट तरी अख्ख्या इला. हे बघा इथं होतंय खाली खाई नाही ना हडे नाही वरच इला इला. हा हा वाईट तरी इला. होत होत हड्या होत कसला हा बघा साईज. हो आपण पण काढे ना वरच ठेवूया आपण पण. आपण ती काय होत होय अजून. ह्या बघा होय येता हा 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 तुम्ही या वावडे मी काढतोय मग वरची. हड्या होत अजून मोठी होत आणि बऱ्यापैकी. ह्या कसली आहेत बघा ही दोन. हे बघा हा वर ठेवलंय. पिशी पिशी आहे माझ्याकडे. हा इलय पिशी. ही बघा कसली मोठी आहेत दोन. फुला किती आहे आईच्या गावात. काटो लागता काटो लागता काटो. हा हा कसला हा बघा ह्या अजून या का थंय. हा बघा दोन होते दोन ओढूक होते मग ना अशी अख्खी. हा बघा अर्धी अख्खी मोठी असते नाही ते. आणि खय हा काय रापू खुई सोना हा ता पांढरा हैस भुतू आहो या. ह्या बघा बारके आपण काढा. ही दोन मी मोठी मोठी नाही ते. हे बघा हैस फुलला या बाजूक व्हाळा बाकी काय नाही. हो हैसर ठेवा खंयतरी सोयन ठेवा. थांबा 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 बाहेर नाही वाहत पडतील तसली हत बघा आबाने काढल्यानी. वा खाली हा <laughs> ओ हो हो हो, खंय कोळो अजून आणि खंय काय बघा काढल्यान वर टाकूया आता. हात धुवूया आधी सोय. आणि खंय नाही ना बघा, वर खंय नाही ना, हडे हडे खंय असं म्हणजे पाटीव खंय नाही ना. थांबा काढते पिशी किशाचा जरा धरा पिशी. वाय थांबा वर चला आणि माका देखवा किती होत ती. हा बघा या काढूचा आणि वायट थांबा, वायट थांबा. हा आता काढा यावा. हो आणि खंय बघूया एकात दुसरा राहुला हा काय खंय नाया नाया. आता उतारला ना तसेच पुन्हा स्वयं चढायचा हा, मागे काय नाही माती ओली झाली हा, पाय निसाटत. अरे धरू काहीतरी स्वयं गावा आमच्या गावात पडतले मी खंय तरी काही ना जाऊया. माउंटन ड्यू आलो वरती मित्रांनो, आलो. आणि बघूया आणि खयात काय नाही. काटेरी काटेरी I I आज फांदाडतले आज जावचा लागता असा कोण येता माका. चला कोणतरी बोमाटता मंगळवारपासून हयसर बाणकी वाटता. तर इले तशें निदान भिजाक तरी भेटला आधी, बाकीचं मरो. आणि अळमी पण आपल्याक भेटली बऱ्यापैकी. आबांच्या ते पिशी त्याच पिशेत अळमी पांढरा सोना. पाऊस आता मोठ्यानं पडता, आंघोळ करतले गरम पाण्याचे मस्त पैकी, थंड झाला. तर बघूया, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.